काय खेळायली का बाई? येशू, काय सापडलं बाई तुला ते?
तिकडं.
तिकडं सापडलं. लाईक करा, फॉलो करा म्हण.
थोडा लाईक करा.
सबस्क्राईब करा म्हण.
मग दादा नाही म्हणून.
दादा दादा नाही म्हणत.
नाही.
या आरुष, तू म्हण बरे बा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
वरी बघा. हां बाई, तुला कुठं लागलं होतं?
उन्हात बसलोय मी.
हां, कुठे?
सावलीत बसायचं तर उन्हात.
इथं पायाला? काय करायचं बाई मग आता?
मग द्यायचं नाही द्यायचं.
दवाखान्यात जायचं आहे.
चला मलम लावा की.
इथं लागलंय म्हणून. इथं लागलं तुला?
हे बघा, मलम लावा की.
बापरे,
पप्पा, इसला मलम लावा.
तुला लागलं का बाई? हां.
और या बरं
येशू,
याला पाय दिलंय तुम्ही बघायला.
त्याला पाय दिला,
त्याला जाता नाही येत.
जाता येत नाही. हम्म.
अरे जात नाही म्हणून.
बाई,
फेका तिथं.
कोणाला फेकायचं?
येईल.
दादाला फेकाव का?
नको, दादा ते म्हणून.
हां,
दादा ते म्हणून ते फेका.
काय फेकायचं?
ते ते तुमचं पायाचा
हे घाण बाऊ आहे बाऊ.
बघा.
हां, डसू दे बाई. ते बघ दादा कोणीकडे गेलाय.
मम्मी.
हां ए इशू बाई, चल मलम लावायला.